नाही ना, आज आहे ना एक मला कुठून जामखेडच्या, हा जामखेडवरून फोन आलता.
हां.
तो म्हणे मी गरीब माणूस आहे, असं तसं, मला जरा व्यापाऱ्याला विचारलं ते मार्केट डाऊन झालं आणि घेऊच नाही राहिले म्हणे, आमच्या खरेद्या बंद झाल्या म्हणे.
हां.
तो घाबरला, त्याला म्हणलं अजिबात घाबरू नको, फक्त 4 दिवस थांब. म्हणलं ताने सरांचा एक व्हिडिओ जर पडला किंवा एखादा क्लिप जर आली ना तर मार्केट टाईट जर झालं तर तुम्हाला 8 दिवसांनी पहा काय होईल ते, हर लय भारी होईल, देवाने काम होईल म्हणे.
हां. हो. हां.
हा म्हणलं फक्त आमचा व्यवहार व्हायचा आणि त्यांना सांगायचं. आता त्याच्यानंतर व्यवहार झाला आणि त्याला त्या माणसाला जर द्यायचं असेल त्याला जर सांगितलं बा ज्यांचे ज्यांचे माल द्यायचे आणि सर येऊ राहिले तुम्ही फक्त इथं हजर राहते, ते पळत येणार सर सगळेजण.
हां. हां. <laughs> बोला की त्या निमित्तानं भेटीगाठी होतील काय त्याला.
हो हो. आणि विशेष काय करू राहिलो आपण, ज्यांचे माल द्यायचे त्यांनाच बोलावणार, बाकीच्यांना नाही बोलावणार.
हां. हां, ते ते करा आणि दुसरी गोष्ट कशी आहे, तुम्ही एक मेसेज करा.
हा, कधी घाबरलेले आहेत ना ते सगळेजण.
हां. अहो घाबरले म्हणजे काय सांगायचे आता, आमच्या मावस भावाच्याच बागेतून मी आज व्हिडिओ बनवली, ती उद्या येईल. ते सुद्धा आत्ता त्यांची जी मागणी झालेली आहे, पण त्यांना अजून जे अपेक्षित रेट आहे तो पोहोचेल एक 2-3 दिवसात, अजून 8-10 दिवस थांबू शकते.
हा
पण ते आत्ताच गडबडून गेले होते, पण रेटला शिंडी गाठायला आलेले आहेत.
हा हा
पण ह्या वातावरणात म्हणलं सौदाच नका करू, थांबा म्हणलं, सांगू पण नका रेट.
हा हा हा
मी पण नाही सांगितलं त्यांना काय मागितलेलं आहे. पण त्यांना चांगल्या रेटपर्यंत ते पोहोचलेले आहेत.
हा हा
पण अजून थोडासा त्यांना जो मनातला रेट आहे तो थोडासा एक 8-10 दिवसात म्हणलं तुम्ही तिथपर्यंत पोहोचणार आहे.
हो. आता तुम्हाला एक अजून एक चांगली गोष्ट अशी होती का आपली जी 300च्या वरचा आकडा तो पण आला होता परत व्यवहार झाल्यावर.
300च्या वरचा आकडा आला.
हा आलता 311 सांगितले म्हणलं.
बर. हा.
फक्त याच्यात एक आता कसं मी तुमचं घरगुती आपला विषय चालू आहे, त्याला काय म्हणलं 3 लाख रुपये विसार द्या, मी तुम्हाला पक्क हे करतो.
हा.
त्यांनी काय केलं 3 लाख म्हणले ना 11,000 टाकले आणि उद्या आम्ही येऊन देतोय.
बर.
मग हे पार्टीला म्हणलं 311 काय म्हणलं, जर तुम्ही मला जर पसंत असेल तर आज 6 वाजताच सांगा मला आणि 3 लाख जो विसार देईन मी त्याला देईन, कारण त्यांनी कच्चा दिलेला आहे विसार 11,000.
हा. हा. हा हा नाही नका देऊ. मग मी सांगितलं आता तुम्ही लाखात सौदा करा, म्हणजे ही सारखी लाखात सौदा ह्यासाठीच करा की तो पक्का सौदा झाला, चढून देतील निघून जातील.
हो. आणि हो आता त्यांनी 3 लाख रुपये म्हणून 11,000 टाकला.
ठीक आहे आता हो का, प्रत्येक जण काय करतात, थोडंसं चढून देतात वरण, तेच पंक्चर करायला येतात परत त्यांची.
हा. हो हो
त्यामुळं आपण थोडंसं सावध राहूया. आपण सौदा आता लाखो कोटीत माल घेऊन जाणार, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही माल द्यायला आम्ही 6 महिने गुंतवले, तुम्ही आमच्याकडे लाख रुपये 2 दिवस नाही सरापोटी.
हो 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 हो. तेच विषय झाला. मग ते 311 वाल्याला स्पष्ट सांगितलं होतं का आमचा असा असा व्यवहार झालेला आहे, पण सरसकटचा आहे.
हो सरसकटच महत्वाचं आहे आपल्याला, रुपये कमी मिळू द्या, पण तो सरसकट असेल तर मध्ये जी काही
हम्म. हो हो हो. मग 311 वाल्याला ना आपण सांगितलं ना तर त्याला असं वाटलं बा पुढच्या ज्या व्यक्तीत झाला असेल तर तसं नको फसवणूक आला, कारण तो त्याला पण सांगून ठेवलं आपण व्यवस्थित.
बर बर बर.
हा मग त्यांचं कन्फ्युज म्हणून दिलं नाही. त्याला म्हणलं जर तुमची जर तयारी असेल 311 म्हणजे 301 पर्यंत जरी आले सर तर त्या पुढच्या व्यक्तीला फोन करून सांगणार आहे की तुझे 3 लाख रुपये नाही आल्यामुळे तू टाकतो का पुढच्याची घेऊ.
हा. बर.
सांगून सवरून होतं सर.
बर बर बर, सांगितलं ना?
हा, ती मग या पुढच्या 311ला आणि 301चा ऑफर ठेवलेली आहे. 3 लाख रुपये दिले तर आम्ही पुढच्याला द्यायच्या आधी तुला म्हणजे त्यांना विचारून घेऊ आधी पुढच्या पार्टीला, आणि त्यांनी जर दिले तर आपल्याला तर तुमचा विषय नको म्हणला, मग ते 2 रुपये जादा नको कमी नको.
बर बर. बरोबर.
इथिक्स आहे आपल्याकडं. इथिक्स म्हणजे कसं, त्यांनी 3 म्हणले ना 11 पाठवले सर.
हा, मग हेच गडबड आहे ना. मी तुम्हाला काय सांगतोय की चढवायचं झाडावर आणि इसार कमी द्यायचा आणि हातबल करून टाकायचं.
हा.
त्याच्यापेक्षा सौदा पक्का करा, लाखात घ्या.
हो हो.
लाख रुपये कुणी मोकळा नाही.
आता काय होतं सर, आपल्याला फोन करा बरं नाही वाटत त्यांना का तुम्ही 3 कमून नाही टाकले. ते काय होतं, आपण मध्यस्थी मार्फत निरोप दिला त्यांना, म्हणलं का पूर्ण पक्का कधी का तुम्ही आपलं, हा ही सोयरी की सारखी गंमत आहे सर.
हम्म. बर बर.
आमचं काय ऐकत तुमचं ऐकतो आम्ही काही.
बरोबर आहे.
आता आम्ही त्यांनी काय सांगितलं, आम्ही त्यांना म्हणलं होतं तुम्ही 8 टन घ्या, म्हणजे 400 कॅरेट घ्यायला पाहिजे, 8 टन कटिंग रोजची पाहिजे आम्हाला. ते म्हणे नाही म्हणे आम्हाला 250 कॅरेट, म्हणलं ते ऐकलं त्यांचं.
बर.
त्याच्यानंतर दुसरं असं ऐकलं का ते म्हणे आम्हाला यायची गरज नाही तुम्हाला, आम्ही बाग दोनदा पाहून झाले आमच्या माणसाचा, तर तुमचे 333 मुळे वगैरे आमची हिंमत नाही झाली, पण सरसकटला असं असं आहे, आम्ही 150 ग्रॅमनी ना 275 रुपये सांगितले सर.
हा. बर बर.
271 पण होणार होतं 100 ग्रॅमला बरं, 150 ग्रॅमला.
हा.
पण ते म्हणे आम्ही सरसकट घेतलं काय अडचण तुम्हाला, त्यांचं ऐकलं मग पैसे कमी करा म्हणून.
हम्म. हा. नाही, त्याला 300चा रेट नाही मिळाला चालेल, आपल्याला थोडा कमी मिळू द्या, पण तो मिळत असताना आपला कुठलाही रिजेक्शन झाला नाही पाहिजे.
हा.
आता तुम्ही 500 कॅरेटमध्ये जर 5 कॅरेटच काढू शकतायत म्हणजे तुमचं 2% सुद्धा तुमचं रिजेक्शन होत नाहीये त्या बागेतलं.
हो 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 हो.
आणि जर 2% रिजेक्शन होत नसेल <clears throat> तर हे सगळे पैसे अंगी लागणार आहेत आपल्या.
बरोबर बरोबर सर.
रेट घ्यायचा आणि सगळं निवडून निवडून न्यायचं, ते उपयोग नाही. भले आपण अपेक्षा ठेवू आपला अधिकार आहे, आपण माल पिकवलेला आहे, पण आता असं गडबडीचं झालेलं आहे की पाऊस वेगवेगळ्या राज्यात पडल्यामुळं काही माल विकले गेले नाहीत आणि त्याचा फायदा ह्या जागेवर घेणाऱ्यांनी घेतायत का त्यांची काय अडचण आहे तो त्यांचा पार्ट आहे.
हो. हा. हो हो हो
आपला पार्ट आहे की आपली जर अजून 4-8 दिवस माल राहत असेल तर आपण गर्दी करू नये.
हो हो. हा.
ज्यांचा खराब माल आहे त्यांनी गर्दी माल मोकळा करून घ्यावा आणि चांगल्या वाल्याने थोडंसं पुढे जाऊ द्या ना.
हो हो. मग आता याच्यात आहे ना 200 ग्रॅमनी दिल्यामुळे एक जास्त झालं सर.
हा. हम्म.
जो थोडासा छोटा माल असेल 200 ग्रॅमच्या आतला तो आपल्याला टिकणार आहे आणि एक 20-22 दिवसांनी पुढे येणार आहे परत विकायला तो.
हम्म. हा, म्हणजे ह्याच्यातला तुम्ही काय केला, 200 ग्रॅमच्या वर जेव्हा देतो आपण, राईट, फळांचं वजन वाढणार आणि पुढे तो तेजीत येणार, म्हणजे त्याच रेटमध्ये तुम्हाला जाणार.
हो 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 हो. ते थोडंसं त्याच्यामुळे 200 ग्रॅमचं पुढचं डोक्यात ठेवलं आणि सरसकटसाठी बोललो.
बर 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 बर. काही अडचण नाही बघा आता.
आता फक्त याच्यामध्ये ना म्हणजे कसं असतं, मला तुमचा पण सल्ला हवा आहे का त्यांनी आपलं थोडंसं जे जे थोडंसं काय म्हणतात त्याला विसारासाठी जी मोठी रक्कम थोडी ठेवली होती आपण 3 लाख रुपये, तर त्यांनी ते पूर्तता नाही केल्यामुळं जरा कसं असतं का त्यांनी त्या म्हणा त्यांनी म्हटलेले होते का देतो, तर त्यांनी दिलं नाही, आपल्याला थोडंसं ते वाटलं बघा उद्या यांनी 11,000 सोडून दिले तर परत नको विषय व्हायला.
हा. नाही ठीक आहे, 11,000 सोडून दिले, पण आता तुम्ही जे दुसरा घेतलाय तो आपल्याला किती इशारा देतोय?
तो 3 लाख रुपये द्यायला तयार आहे.
ठीक आहे, मग आता विषय सोडून द्या. आपण जर त्यांची मानसिकता आपल्याला त्या व्यवहाराची पूर्ण करण्याची होती तर त्यांनी 3 लाख रुपये आपल्याला द्यायला हवे होते.
हो, द्यायला हवे होते असं होतं.
3 लाख रुपये आपण अपेक्षित आकडा धरलेला आहे, कोटी रुपयाचा माल घेतोय तर 3 लाखांनी आपल्याला त्याला काही अडचण येत नव्हती.
हो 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 हो. आता त्याला नाव काय आलं, पुढच्या पार्टीला जे सांगितलेलं आहे तर ते म्हणे उद्या, त्याला सांगितलं उद्या 11 वाजता, ते जर नाही आले तर तुम्ही उद्या 11 वाजता यायचं आणि व्यवहार करून टाकायचा, संपला विषय.
हम्म. हम्म. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर ना सर?
हो बरोबर आहे.
म्हणजे याच्यात काय आपण म्हणजे लाल.
नाही नाही, आता त्यांनी 11,000 रुपये आपल्याला पाठवलेलेच आहेत. आपला आकडा आहे 3 लाख रुपये.
हो हो
उद्या 11 पर्यंत तो आला तर त्यांना, नाही तर दुसरा जो मागतोय तर त्यांना.
हो हो हो, त्यांचे 11,000 मागू देऊया आपण, काय ठेवायचे नाही.
हो हो, आपल्याला रुपया ठेवायचा नाही, पण आपल्याला नाही.
हो हो. आपल्याला का आता द्यायचं असेल तर वरचा कसा देणार आहे, कोणाची लुबाडून नकोय आपल्याला,
बरोबर आहे, बरोबर आहे,
असं आपलं पण तत्व आहे.
बरोबर आहे.
आणि तुमच्याशी बोलल्यानंतर थोडंसं काय होतं, मला एक पूर्ण खात्री, मी बीटी गोरेंशी पण बोललो, व्यवहार होऊ द्या सर, येऊ द्या, परत मार्केट 4-5 दिवसात टाईट होणार.
हा हा
म्हणजे ते म्हणजे असं कसं बुवा? त्यांना पण ते म्हणलं नाही, मागच्या वेळेस तसंच झालेलं आहे म्हणलं.
हा
आणि एक आहे ना, आमच्याकडे आल्यानंतर एक हुरूप येतो म्हणलं सरांना पण.
हा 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 हा
मागच्या वेळेस झालेलं आहे म्हणलं, 211 झालं त्यावेळेस पुऱ्या महाराष्ट्रात आपल्याला नाही कुठे भेटलं, पण आमच्या तांबेरे 9 जणांना 200 रुपयाचे रेट भेटले सर.
हा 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 हा.
तांबेरे गावात
200
200 रुपये, 209 रुपये, 202 रुपये, 211 रुपये, हो 9 लोकांना भेटले.
तुमचं तुमचा टाईट झाल्यामुळे सगळ्यांचा फायदा झाला.
10 दिवसांनी सगळ्यांचे 200-200 रुपये भेटले.
आता मी ज्या ठिकाणी चहा घेतोय, आमचे मेवणे आहेत.
हे रेट. बर बर.
हा. हम्म. बोला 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 बोला.
हा
आमचे जे मेवणे आहेत ना, त्यांचे 175 ते गडबडून त्यांनी थोडासा सौदा केला.
हा. बर
तरी बाग आहे ती अजून त्यांना 15 ते 20 दिवस टाइम आहे. त्यांना त्याच शेतकऱ्यांनी सांगितलं, मी आपले व्यापाऱ्यांनी सांगितलं की मी 250 रुपये तुम्हाला घेऊन हा माल घेऊन जाणार.
बर
म्हणजे 10-12 दिवसांनी रेट ते जास्त आजच बोलतायत.
बर.
फक्त त्याची बी अडचण आपण समजून घेऊया.
हो
पावसाच्या इफेक्टमुळे थोडेफार रेट कमी जास्त झालेले आहेत. पण मी जर आज 10 दिवस दम काढू शकतो, 15 दिवस दम काढतो, तर 15 दिवस तर पाणी कुठल्या शहरात थांबणार नाही, रस्ता कुठला बंद होणार नाही.
हो हो. नाही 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 नाही.
पण थोडासा 2-3 दिवसाचा हा गॅप आहे. मी मे मध्येच सांगितलेलं आहे, मार्चमध्ये, की जर पाऊस रेट खाली आले वर झाले तर फक्त पावसामुळे होणार आहेत 2-3 दिवस.
हा.
त्यानंतर ती
अजून एक, हा अजून एक थोडस मला एक असं होतं सूचित द्यायचं होतं. आम्ही 4 दिवसापूर्वी पूर्ण व्हायबल झालतो का माल मार्केटमध्ये आपण यस म्हणलो, म्हणजे 20 तारीख आपलं सॉरी 18 तारखेला आपण ऑफर द्यायला सुरुवात केली.
बर बर. हा.
आणि त्याच्या 2 दिवसापासून लोकांना सांगा, व्यापारी फक्त अहो मार्केट इतकं पडलं इतकं पडलं काही माप नाही. आणि 80 रुपयांनी खरेदी चालू झाल्या म्हणे 150 रुपयाच्या. काय झालं?
85 एक जणांनी स्टेटस ठेवलेलं, मला फोटो आलेले आहेत. म्हणलं हे सगळं चुकीचं आहे.
हा हा.
आज ते माल 60 आणि 70 रुपये गुटीने स्टार्ट होतात आणि 150 175 रुपये तो माल जातोय माझ्याकडं. त्यांना ॲव्हरेज 115 120 रुपयाचा ॲव्हरेज पडू शकतं.
अहो हा हा हा.
80 रुपयाने होऊच शकत नाही. मी मला स्वतःने सांगितलं.
हो
म्हणजे जर 40-40 रुपयाचं घसरवलेलं मार्केट होत असेल तर मला हे मान्य नाही.
हो.
8 दिवस मी तिन्ही दुकानाचा सर्वे घेतोय, नाशिक, पुणे आणि इंदापूरचा.
बर.
2-3 रुपये ॲव्हरेजली दुकानाचा रेशो खालीवर आहे.
आता तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जे झालं 4 दिवसापूर्वीचा विषय.
हा.
परवा दिवशी सहज आहे ना, आता थोडस वाटली बाबा थोडस काळजी. म्हणलं काय बाबा असं रेट झाले कमी, किती झाले, काय झालं? त्यात तुम्ही काय म्हणले, आमच्या मार्केटमध्ये 7 रुपयांनी उलट 2 दिवसाची पेक्षा 7 तुम्ही बोलले बा 7 रुपयांनी आज राईट टाईट झाले म्हणे मार्केट.
ॲव्हरेज टाईट झालं.
7 रुपये बोलले तुम्ही त्या दिवशी.
7 रुपये खाली 5 रुपये आले होते, ते पुन्हा 7 रुपये टाईट झालं.
हा हा, 7 रुपये टाईट झालं तर तुम्ही जे बातमी आमच्या कानी आली, आम्हाला लक्षात आलं का मार्केट पडलेलं नाही.
नाही, मी जाहीर सांगितलं, मी आज काय 200-100 कॅरेट विकणार आडत्या नाहीये.
हा. ही ही
आजही आपल्या नाशिकच्या दुकानामध्ये 7 ते 8 हजार 10 हजार कॅरेट आहेत.
हा
पुण्याच्या दुकानामध्ये 7 ते 8 हजार 9 हजार कॅरेट आहेत.
हा
इंदापूरला सुद्धा 1000 1,500 कॅरेट तिथं आवक होती.
हा
म्हणजे टोटल आकडा केला तर 20,000 25,000 कॅरेट मी दररोज विकणार आडते आहे आणि महाराष्ट्रातला माल विकतोय.
हा. हो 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 हो.
मग जर हा.
आता बरं का, हे झालं त्या दिवशी तुमच्या 7 रुपयाचा विषय, तर 220 रुपयाच्या पुढे कोणी जात नव्हतं.
बर बर बर.
कालचा विषय. मार्केट फार नीचे आ गया, अभी पोजीशन बहुत टाइट है, दिन पे दिन खाली आएगा, 150 रुपये सो मुश्किल है लेना, ऐसा वैसा सगळं चालू होतं कालपर्यंत. आज अचानक एक दिवस असा उगवला का लगेच बोललो, म्हणजे म्हणलं आपण म्हणलं 275च्या खाली जाणार नाही. अहो लावले ना 271 वर बसून राहिले, 275 वर आले.
मग आता 220 271 जात आहेत.
हा.
मला हेच आता हे सगळ्यांना स्पीकर ऐकावतोय, माझ्याकडे जे बसलेले आहेत ना, मी बागेत आलोय आज संध्याकाळ तिथं फिरलोय.
हा हा. हो.
बिबट्या अक्षरशः त्यांच्या बागेतून गेला. एवढ्या संकटातून ही शेती करतायत, रात्रीची आहेत, चोऱ्या करतायत.
हा. हो.
आणि इथं जे ना मला सांगा, इथं शेजारी एवढं लोकवस्तीत पर बिबट्या येतोय तरी आमचे शेतकरी त्याला घाबरत नाही.
हा. हो हो. नाही नाही, मला तुम्हाला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे का 50 रुपयाचा अपडाऊन एका एका दिवसाला दिसते.
तुमच्याकडे 100%.
आणि आणि सर खोटे नाही सांगत, 303 रुपये सुद्धा उद्या दिवस राहील मला.
<coughs> खाली आलं ना.
फक्त फक्त ते लोकांनी विसर नाही द्यायला हवं.
हा.
<laughs> म्हणजे बघा, 220च्या खाली येणार मार्केट सांगताय आणि 303 पर्यंत जायचं ताकद ठेवताय.
ऐका ना, हे का झालं, महाराष्ट्रामध्ये शेतकरी गडबडीत आला की ढग साहेबांनी अंदाज दिला 21 जुलैला खूप पाऊस आहे.
हा हा.
आज 21 जुलैला आपण बोलतोय, किती ठिकाणी पाऊस पडला?
हो. बिलकुल नाही. काल फक्त झिमझिम येऊन गेली, आज तर थेंब नाही पडला.
आजही मी जिथं बसलोय ना तिथं एक 5 किलोमीटर पाऊस पडलाय आणि 5 किलोमीटर मोकळं आहे. मग असं ऑल महाराष्ट्रात तर पाऊस नाही ना, किती झिमझिम पडली.
हो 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 हो.
आता माझं म्हणणं असं आहे की जर ही परिस्थिती आहे, मी काल बीडला जाऊन आलो, तिथं गरम होते उन्हाळ्यासारखं, गरम होते उन्हाळ्यासारखं.
बरोबर. हा.
आणि बीडला
हा.
गरम होते आणि तिथं टिपका सुद्धा नाही मालावर.
हा हा हा.
मग त्या शेतकऱ्यांनी कशाला गडबड करायची? ते म्हणले अजून 10-15 दिवस थांबा. मग तुम्ही कशाला गर्दीत येऊन अजून मंदी करता?
हो हो.
थांबा.
आणि सर असं आहे बरं का, 303चे जे देणारा घेणारा आहे,
हा.
एकच ध्यानात आलं का तो त्याला फार चंचलता होती, द्या बा माल पाहिजे मला, म्हणजे असा क्रेझी म्हणतो ना आपण.
हा.
पण म्हणजे क्रेज म्हणजे कसं आहे, त्यांना मॉलचे वगैरे देणं घेणं भरपूर असणार याचा अर्थ.
हा.
तर मग पाहुण्यांना त्यांना सगळ्यांना आपलं म्हणजे आता उद्या जे काही तुम्ही परवा येणार आहेत तर सगळ्यांना एक दिलासा द्या का 3 दिवसातच मार्केट टाईट होणार आहे, सगळे टाईट होणार सर.
मग आता
लोकांना फक्त फक्त ना फक्त आधाराची गरज आहे आज एका एका शब्दाची तुमच्या.
मी तेच सांग,
आम्ही तर जाऊ शकत नाही एवढ्या लोकांपर्यंत.
मी आता तुम्ही जात नाही, तुमचा आवाज मी तर सगळीकडे पोहोचवतोय ना महाराष्ट्रात.
पण पण
तुमच्या काय चाललंय, माझं मत काय आहे, सद्यस्थिती काय सांगती, मार्केट खरंच घसरलंय का?
हा. हो.
आज 180 रुपयाचा ॲव्हरेज पडलेलं आहे पुण्यामध्ये, पण तेवढ्या लेवलचा तर माल नाही ना.
बरं. हो हो.
मग सगळेच मी सांगते ना, सगळेच काही टॉप माल नाही आहेत, काही बाजारात येत आहेत, पण चांगले माल जाग्यावरच आहेत, त्यांनी गडबडून जाऊ नका.
हा, हो. बरोबर आहे, बरोबर. असं जर तुम्ही ना आता ज्यावेळेस तुम्ही इथे येताल, 50-50 लोक असताल, म्हणजे जे ज्यांना माल द्यायचे आहेत, आणि त्यांना जर तुम्ही म्हटले ना का 2 दिवसात थांबा फक्त, 2 दिवसानंतर खूप उठाव होणार आहे, मार्केटचे जे गाड्या गेलेल्या त्या विकल्या घेतील, आता मार्केट माल भेटूच नाही राहिला, हे जरी तुमचा शब्द गेला, तुम्हाला सांगतो या लोकांना 10 दिवस पुढे जायची ताकद तयार होणार आहे.
हा. मी तेच सांगतोय की आज तुम्ही 30 मे जुलैला, मी 30 जूनला आलो होतो, आज 21 जुलै आहे, म्हणजे तुम्ही 21 दिवस दम काढला आणि अजूनही म्हणताय तुम्ही 1 तारखेपर्यंत राहू शकतोय माल.
हा. हा. हो हो.
मग तर एवढा दम असेल तर कशाला झाडावर राहू द्या ना, मंदी कशाला करायची, गर्दी करायची.
बरोबर आहे ना.
ती एकाच दिवशी होती, ती उठायला 8 ते 10 दिवस जातात, 12 दिवस.
हो हो. नाही आता काय आलेलं आहे, हळूहळू विचारपूस सुरू झाली सर सगळ्यांची, माल दिला का आणि कुठं पण द्यायचा आहे.
आणि हा.
मग थोडीशी पड्याच्या भूमिकेत राहू राहिले, कमी कसा भेटेल, कमी कसा भेटेल. त्यांना मी तुमच्या भाषेतच सांगितलं, तुमची जी भाषा आहे त्याच शब्दामध्ये, तो मला फक्त द्यायला काय अडचण आहे, वरून मागून घ्या ना पैसे,
हा.
वरच्या व्यापाऱ्याकडून तुम्ही पैसे मागून घ्या.
बरोबर आहे.
तुम्ही काय लिहिलं कालवा करू राहिले का कमी झाले कमी झाले, लोकांना घाबरून अजून कमी करून पुढच्याला अजून हे करतात. तुम्ही मालकाला सांगा वरच्या घेणाऱ्यांना, जे तुमचे मेन जे काय घेणारे जे आहेत वरती ना व्यापारी, बांगलादेशचे असू नाही तर तिकडं चेन्नईचे असू, नाही तर मुंबईचे असू, नाही तर अजून कुठले असू, राजस्थानचे नाही तर दिल्लीचे असो, त्यांना फक्त एकच सूचना द्या का ते माल देऊ नाही राहिले आणि माल नाही भेटू राहिला तर तुम्हाला चढ्या भावाने गेल्यानंतर सगळ्यांचे पैसे होतील ना.
हा. बरं, माल पण नाही ना तसा.
हो हो.
माल पण तसा नाहीये.
आहे ना, आहे ना.
हो हो.
आणि विटी गोरे सुद्धा आज आहे ना 4 झाले.
हा हा.
त्यांना विषय सांगितला, म्हणलं 2-3 दिवसांनी आपला व्यवहार होऊ द्या म्हणलं, त्यावर झालेला नव्हता व्यवहार होऊ द्या.
हो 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 हो.
30 तारखेची त्यांना आठवण करून दिली. मला 30 तारखेनंतर जे काय 300 रुपयाचे रेट गेले असेल ते सरांमुळे गेलेले म्हटलं.
हा, आता जर मी तुमच्या बागेत आलोच नसतो, ते 250 सांगितलाच नसता रेट मागितली झालेली आहे, तर 300च्या आपली कुणाचीच तयार नसती झाली आणि ती 300ची रायकर साहेबांची बाग गेली.
हा. हो. हो हो ते
आणि मी जर 300च्या वर रेट मिळणार तर 300 मिळालाच ना आपल्याला.
हो हो गेलाच गेलाच सर, नक्की आपला पण गेलाय. 318 मागितलेला आहे तर.
हा, मग ₹318 जर जातोय तर मला सांगा की आज कुठंतरी माझा फायदा होतोय आणि पूर्ण महाराष्ट्राला होतोय.
हो.
हा, आणि आपण मी कुठंही त्यात म्हणलं नाही माझ्याकडे माल पाठवा, एकही वर्ल्ड नाही माझं कुठं माझ्याकडे पाठवा.
आहे ना, आहे ना. आणि कसं आहे, जर मार्केट चांगलं असेल ना शेतकऱ्यांना बरं आहे. तुम्हाला सांगतो तुमची पण म्हणजे जे तुम्ही आडतदार आहात तुम्हाला पण मागणी वाढली, रेट चांगले असेल तर कामात पण स्पीड येतो सर.
नक्की नक्की नक्की.
फेक जोक होत नाही, फेक जोक होत नाही.
हो हो हो,
आता जर रेट डाऊन व्हायला लागले आणि तुम्ही जर माल घेतलाय किंवा घेणार आहे तर ते पुढे गेला नाही तर तुमच्यावर ते नंतर हळूहळू तो फुकट यायला लागतो किंवा का त्याला पण उचल नाही झाली तर तो पण एक बोर होतो सर.
बरोबर आहे.
आता उदाहरणार्थ एखादी पट्टी जर चांगली लागते 2-2.5 लाखाची आणि ती जर 1.5 लाखाच्या आत आली तर देताना पण तुम्हाला वाईट वाईट वाटतं आणि घेणाऱ्याला वाईट वाटतं, लय भाव खाली आले, लय भाव, म्हणजे ते भेटून समाधान नसतं सगळ्यांचं असं आहे.
अहो, हा जो आनंद आहे ना खूप वेगळा आहे. हा हा, तो शेतकऱ्याला आहे ना तो चेहऱ्यावर जाणवतो.
आहे ना. हो. आज आहे ना सर, आम्हाला एवढा आनंद कशात झालाय आज, जसं तुम्हाला आता ते सांगोल्याचे बघा शेतकरी बोलले.
मगाशी मोठे शेतकरी ग्रुप आला होतो. हा
हो, त्याच्यानंतर पण आज मालेगावचा सातमाने वगैरे त्या बाजूचे लोक होते, ते पण 2 गाड्या आलत्या, 12 जण होते, हे पण 6 जण होते या बाहेरच्या.
हा हा. हम्म,
आणि आज आहे ना सर लोकल लोक आले. आम्ही काय केलं, बीटी गोरे आले म्हणून जे ठेवलं ना तर लोकल लेवलला पण उत्सुकता आली का या चला जायला पाहिजे.
हम्म.
आज लोकलचे इथले जवळचे शेजारचे आहे ना, एक किती 1 किलोमीटरच्या आतले सगळे लोक आज आले.
तसंच असतं, पंढरपुरावर लांबून लोक जातात पण जवळचं दर्शन घ्यायला विठोबाचं जात नाही.
त्याला वाईट म्हणजे वय कसं असतं पाहून द्या ती किंवा काय असं तसं. बाहेरच्या लोकांना आहे का ते एकदम न घाबरता येते सर.
नाही, काय अडचण नाही.
हा.
शुभेच्छा आहेत. तुमचा उद्याचा जो म्हणजे आता जो फायनल तुम्ही मनात केलेलाच आहे सगळ्या विषय, तर तो ते आता उद्या फायनल होऊ द्या आणि परवा
हो. हो.
दिवशी आपण नक्कीच त्याची पूजा करायला उपस्थित राहूया.
नक्की सर, नक्की सर.
चालेल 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 चालेल.
हो हो चालेल सर. हा हो हो.
सगळे आता ऐकतात त्या मंडळींना बरोबर घेऊन येतो, सगळे चांगले शेतकरी आहेत.
हो नाही नाही का होईल सर, हे बघा असं आहे का त्या दिवशी जर तुम्ही म्हणत नव्हते 4 दिवसापूर्वी 7 रुपयाने आमचं मार्केट टाईट झालंय, तर आम्हाला त्या दिवशी असं वाटत होतं का हा माल आता 200 रुपयाच्या आसपासच द्यावा लागणार आहे.
हम्म हम्म. <laughs>
तुम्ही 7 रुपये म्हणले ना, 2 दिवस आम्ही वेळ काढू भूमिका घेतली सर.
हा.
आम्ही लक्षच नाही दिलं बागेकडं पण नको, काहीच नको आणि हे नाही करून घेतलं. आणि काय झालं, बीटी गोरे आलेच ना सर, अशा व्यक्तींकडे मुद्दाम लक्ष दिलं का आपलं आनंदाचं राहीन असं.
काही हा.
आणि हळूहळू हळू आपलं जे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे किंवा पॉझिटिव्ह जे काय वेव्ज आहे त्या बरोबर आज ना लगेच त्या जुळून आले सर.
नक्की. हं.
एक नाही, दोन नाही, 3 जण येऊन गेले आज.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जे 200च्या खाली यायला लागले, 180, 200, 220 म्हणायला लागले, ते लोक सोडून दिले, नवीन सुरू झाले सर.
हं. नाही नाही, हे बघा, कुणी काही मागू द्या, आपला आकडा मनात ठेवा, त्या आकड्यापर्यंत आपण पोहोचणार आहे.
हा.
पुन्हा 150चा मनात धरला असेल, कुणी 180 धरला असेल, कुणी 200चा, कुणी 250चा.
हो.
तुमचे माल बघून फक्त आकडे डोक्यात धरा आणि एकमेकाचं बघा, नाही तर लय ताणून बरोबर तोडू नका, एवढंच आमच्या सगळ्यांना आव्हान आहे.
हो. हा, आहे ना, आहे ना, आहे ना सर.
हो.
चला, आनंद वाटला सगळ्यांना पण त्याचा हुरूप येणार.
धन्यवाद.
तुम्ही येताल तर अजून तुम्हाला सांगतो, माझी खात्री आहे 30 तारखेची जी तुम्ही गर्जना केली ती का धमाक्यावर धमाके होणार, ते धमाके झाले पण.
चाललेले धमाके, अजून कुठून बी धमाके नाही का देत.
हा.
हं.
आणि दुसरी गोष्ट, धमाके म्हणजे जसं तुम्ही म्हणले बा धमाक्यावर धमाके होणार आहे, तर ते सुरू झाले ते सर.
हं.
200, 250, 251.
हो.